मित्रांनो, आज आपण हजार माची आलो आणि भारत आज अ, सेमीला खाली पळायला निघालेला आहे. बघू शकता, आता भारतची सर्व झोपायला लागलेले आहे सर्वजण आणि आज खरोखर भारतनं पुन्हा एकदा कमबॅक केला आहे. इकडं आप्पा आप्पा आहे ते, इकडं सागर आहे. सागर हा सर्व नियोजन करायला लागला आहे. झोपण्यापासून सर्व पाक सुट्टी मेकर पत्र सागर काम करायला लागलाय. आणि इकडं भैया ड्रायव्हर आहेत, इकडं पैलवान आहेत. आणि रुबाब आणि भारत एका सीमित आहे. इकडं इकडं रुबाबला ठाप टाकतोय आपला सागर सुट्टी मेकर. आज सर्व नियोजन दोन्ही बैलाचं सागरकडं आहे. आणि इकडं शकतो भारत, सप्तहिंद केसरी भारत. इकडं भारतला पाणी करायचं चाललंय आता. सागर भाऊ आज अं, बघू शकता, आज पाणी करते सागर भाऊ. प्रेम पाहिजे बाकी मित्रांनो, प्रेम पाहिजे. आणि सागर भाऊ शून्यातून अं, खरोखर त्यानं कष्ट करून
दोन गाड्या धरायच्या इथं वर, बाकीच्यांनी सगळ्यांनी कडून उभं राहायचं त्याच्यावर गर्दी करा त्याच्यावर.
अतिशय जबरदस्त. आज अं, खूप दिवसातून भारत आपल्याला पगा पळाय बघायला मिळतोय. आणि खरोखर इकडं ब- रुबाब आणि सागर भाऊचं खरं म्हणलं तर सागर भाऊ आणि शून्यातून वर आले आणि खरोखरच किरण आप्पा आणि सागर भाऊचं नातं म्हणजे वेगळंच आहे. आणि भैया ड्रायव्हरला असं कोण ओळखत नाही, म्हणजे घरात घरात भैया ड्रायव्हरचं नाव आहे. आणि भैया ड्रायव्हर म्हणजे खरोखर मनापासून प्रत्येक गाडी बसत असतो आणि आपली मेहनत दाखवत असतो. इकडे बघू शकता भारतला म्हणजे सर्व फॅन आहेत, सर्व भारतचे पैलवान आहेत.
तुम्ही या.
ए तो छकडा तुम्ही आता छकडा घ्यायला लाव. आयता खेळा घेतले ते छकडा घ्यायला लाव पोरांना सायल्या. नमाने मॅक आहे, मॅक लागेल.
बघू शकता आता सागर म्हणजे आज कसा आहे जबरदस्त. म्हणजे मित्रांनो अजून रग भारतमध्ये रग बघू शकता,
सुंदर अशी गाडी पळाली.
काय टॉपचा विषय
क्वार्टर फायनल मध्ये पाच वाली तास क्रमांक आठ वरती सुनील बलवान येरवडेकरांचा सोन्या बाला आणि त्याच्यासोबत
जबरदस्त. आज
राजा पळाला. सुंदर अशी गाडी पळवली सोन्यावर माझगावकरांनी. त्याबद्दल सोन्यावाल्याचे मालक सुनील बलवान येरवडे यांच्याकडून या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे, ते त्यांच्याकडूनच घ्यायचं आहे. आणि लक्षात घ्या, दुसऱ्याच्या सेमीला स्टेज कंड एक नंबरचं तास सुद्धा चालू आहे, त्यामुळे कोणीही स्टेजच्या समोर किंवा त्या तासात उभा राहू नका.
भैया ड्रायव्हर आहेत.
बाजूला या, मागे या.
भैया ड्रायव्हर काय सांगशील, आज खूप दिवसातून भारत आज पळाय बघायला मिळतोय, काय सांगशील भारतबद्दल?
भारत जरा नॉर्मल आजारी होता, मग आता क्लिअर झालाय, त्यामुळे बाहेर काढायला चालू केलाय.
गटाला गाडी कशी पळाली?
गटाला गाडी चांगली पाहिल्या.
आता सेमीत दोन्ही बी गाड्या एकत्र आल्या, रुबाब आणि भारत.
काय आता भावा भावा साज एकत्र आलाय.
तुम्ही गाडी कोणती मारणार आहे?
मी बाराची गाडी आणणार.
भारतची गाडी आणणार आहे. चालते मित्रांनो, बघू शकता म्हणजे
कुठं रे
नेहमी एक वळवा.
कोण ह्याच्या कुठे ह्याच्या छकड्याच्या खेळा मध्ये बघ रे पलीकडे साईडला आणल्या. ये लवकर तुम्ही आओ.
बघू
सायल्या छकडा घे, छकडा म्हणाव.
या आणि समालोचक
बघू शकता सागर म्हणजे आज
बक्षीस त्यांच्याकडे घ्यायचं. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
खूप मेहनतीचं फळ मिळत असते मित्रांनो.
सोमा ड्रायव्हर टेंभुकर, आपण स्टेज जवळ या, आपले हितचिंतक आपली वाट बघताय.
बघा भारत मित्रांनो, हो बघा कसा आहे, कसा आहे रग रग बघा.
नाही नाही, मी नाही मारत. अरे चला की.
देगावचा सरपंच सुंदर असं नियोजन केलं. श्यामभाऊ कोंडवे यांच्यासाठी पाचशे रुपयाचा इनाम आहे. आपलं बक्षीस तिकडेच घ्या. सोन्या ड्रायव्हर माझगावकर, विकास काका येरवळेकरांची गाडी आणायला खाली जा. सोन्या ड्रायव्हर माझगावकर. चला जाऊ द्या, पाय उचलून जाऊ द्या. वळवा.